मंडळी, कधी कधी ग्रहयोग असा काही घडतो की अचानक नशीब फुलतं, अडथळे दूर होतात आणि आयुष्यात सुवर्ण संधी चालून येतात. असाच एक दुर्मिळ आणि शक्तिशाली योग लवकरच तयार होत आहे, बुधादित्य त्रिग्रही राजयोग. हा योग काही विशेष राशींवर धनवर्षा करणार असल्याचं सांगितलं जात आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या योगामुळे करिअरमध्ये झपाट्यानं प्रगतीही होणार आहे आणि व्यापार व्यवसायातही मोठे बदल घडू शकतात. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कोणत्या राशीसाठी हा योग शुभ ठरणार आहे? काय असतील या योगाचे परिणाम आणि तुम्ही कसे त्याचा पूर्ण लाभ घेऊ शकता, याबद्दलच चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीत तीन ग्रहांच्या गोचरामुळे अनेक शुभयोग जुळून आले आहेत. आता नेमक्या कोणत्या राशींना याचा सर्वोत्तम लाभ, सुवर्ण संधी, यश, प्रगती मिळू शकेल ते बघूया. आत्ताच्या घडीला कुंभ राशीत विविध राजयोग, युतियोग जुळून आलेले असल्याचं सांगितलं जात आहे. कुंभ ही शनीची रास आहे. या राशीत शनी विराजमान आहे. स्वराशीत शनी विराजमान असल्यामुळे शशनामक राजयोग जुळून आलेला आहे. तर कुंभ राशीत नवग्रहांचा राजा सूर्य आणि नवग्रहांचा राजकुमार बुध विराजमान झाले आहेत. बुध आणि सूर्य यांच्या युतियोगानं बुधादित्य राजयोग जुळून आलेला आहे. तर शनी, बुध आणि सूर्य यांचा trigrahi yog जुळून आला आहे. शिवाय विपरीत नामक राजयोगाप्रमाणे फळ देणारा योगही जुळून येत आहे. आता काही दाव्यानुसार असा योग तब्बल पन्नास वर्षांनी जुळून आला असल्याचं सांगितलं जात आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार शश राजयोग, बुधादित्य राजयोग, विपरीत राजयोग आणि त्रिग्रही योगांचा कोणत्या राशींना सर्वाधिक सर्वोत्तम लाभ, फायदा, नफा, सुवर्ण संधी, यश, प्रगती प्राप्त होऊ शकेल? तर त्यापैकी पहिली भाग्यवान राशी आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांना उत्पन्नाच्या नवीन स्रोतांमधून पैसे कमविण्यात यश मिळू शकेल. नोकरी करणाऱ्यांना परदेश प्रवास करण्याची संधी मिळू शकेल. हा काळ व्यावसायिकांसाठी फायदेशीर राहण्याची शक्यता आहे. नवीन ग्राहक आणि व्यावसायिक संबंधांचा फायदाही होईल. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना चांगली बातमी मिळू शकेल. कामाच्या ठिकाणी पदोन्नती आणि उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती मजबूत होईल. गुंतवणुकीतून नफा मिळण्याचीही संधी मिळेल. मित्रांकडूनही लाभ होतील. समाजात आदर वाढेल आणि वडिलांकडून सहकार्य मिळू शकतं. दुसरी भाग्यवान रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना उत्पन्नात प्रचंड वाढ होणार असल्याचं सांगितलं जात आहे. कामाच्या ठिकाणी त्यांच्या प्रयत्नांचे कौतुक होईल. व्यवसायात अनपेक्षित नफा मिळण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीत फायदा होईल. मुलांशी संबंधित काही चांगल्या बातम्याही मिळू शकेल. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींना भाग्याची साथ मिळेल. मानसिक आरोग्य चांगलं राहील. सरकारी क्षेत्राशी संबंधित लोकांना मोठी जबाबदारी मिळू शकेल. आत्मविश्वास उच्च राहील. या काळात आदर आणि प्रतिष्ठा मिळू शकते. कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी आपण होऊ शकता. परदेशात प्रवास करण्याची संधी सुद्धा मिथुन राशीच्या लोकांना मिळू शकेल.
करिअरमध्ये हमखास यश मिळण्याची शक्यता वर्तविली जाते. त्यानंतर कर्करास. कर्क राशीच्या लोकांना लाभच लाभ मिळू शकेल. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ मिळू शकतो. उत्पन्नाच्या नवीन स्रोतांमधून पैसे कमविण्यात यशस्वी व्हाल. शेअर बाजार आणि लॉटरीमध्ये नफा मिळू शकतो. काम किंवा व्यवसाय रिअल इस्टेट, मालमत्ता आणि जमिनीशी संबंधित असेल तर चांगला नफा मिळू शकतो. व्यवसायात वाढ होऊ शकते. योजना उपयुक्त ठरू शकतात. त्यानंतर सिंहरास. सिंह राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी चांगल्या बातम्या मिळू शकतील. वडिलोपार्जित मालमत्तेतून फायदा होण्याची शक्यता आहे. नियोजित योजना यशस्वी होऊ शकतात. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीसाठी करिअरमध्ये प्रगती करण्याच्या संधी मिळते. गुंतवणुकीसाठी हा काळ योग्य ठरू शकेल. संपत्ती, प्रसिद्धी आणि यशाच्या संधीही मिळू शकतील. पैसे वाचवण्यात यशस्वी व्हाल. वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. कामाचं कौतुक होईल. अचानक आर्थिक लाभ मिळू शकेल. अडकलेले पैसेही मिळू शकतात. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता असेल. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळेल. भौतिक सुखेही मिळू शकतील. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी भौतिक सुखे मिळू शकतात. मालमत्तेत वाढ होण्याची शक्यता आहे. वाहन खरेदी करू शकता. नोकरदारांसाठी हा काळ उत्तम मानला जातोय. ज्या लोकांचा व्यवसाय स्थावर मालमत्ता, जमीन आणि मालमत्तेशी संबंधित आहे त्यांना लाभ मिळू शकतो. नाते संबंध दृढ होतील. वडिलोपार्जित मालमत्तेचा वारसा मिळू शकेल. त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांचे या काळात धैर्य आणि शौर्य वाढेल. काम किंवा व्यवसाय परदेशांशी जोडलेले असेल त्यांना चांगले फायदे मिळू शकतात. सरकारी नोकरीची तयारी करणाऱ्या लोकांना चांगली बातमी मिळू शकेल. हा काळ खूप शुभ आहे, त्याचा पूर्ण फायदा घ्यावा लागेल. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. कारकिर्दीत प्रगतीच्या संधी मिळतील. गुंतवणुकीसाठी हा काळ योग्य असेल. अडकलेले किंवा उधार दिलेले पैसेही परत मिळू शकतात. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या लोकांना अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबाकडून सर्वतोपरी सहकार्य मिळत राहील. वडिलांकडून विशेष लाभ होतील. व्यवसायात चांगले यश मिळेल. कामाच्या ठिकाणी पदोन्नती आणि उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती मजबूत होईल. गुंतवणूक करण्यासाठी हा काळ चांगला आहे. त्याचबरोबर या काळात नवीन योजना बनवल्या जाऊ शकतात ज्यातून नफा मिळू शकेल. बोलण्याचा प्रभाव वाढेल. लोक प्रभावित होतील. व्यावसायिकांना त्यांचे अडकलेले पैसेही मिळू शकतात. त्यानंतर शेवटची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांची लोकप्रियतेत वाढ होऊ शकेल. समाजात आदर, मान सन्मान प्राप्त होऊ शकेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. शिवाय आरोग्यही सुधारेल आणि मानसिक शांतता लाभू शकेल. भागीदारीच्या कामात फायदाच फायदा होऊ शकतो. तर शश राजयोग, बुधादित्य राजयोग आणि विपरीत नामक राजयोगाप्रमाणे फळ देणारा योगही जुळून आलेला आहे आणि तब्बल हा योग पन्नास वर्षांनी जुळून आला असल्याचं सांगितलं जातंय. याचा सर्वाधिक लाभ, फायदा, नफा, सुवर्ण संधी, यश, प्रगती काही राशींना नक्कीच प्राप्त होऊ शकते असं सांगितलं जातं. शिवाय बुधादित्य त्रिग्रही राजयोग हा काही विशेष राशींवर कृपादृष्टी ठेवणार असल्याचंही सांगितले जाते. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जाते. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.